नाव सांगा तुमचं.
नमस्कार.
नमस्ते.
मी हरिभाऊ देशमुख, संगेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बरं. हा तुमचा खरबुजा प्लॉट आहे.
हां.
व्हरायटी कुठली?
ही बॉबी व्हरायटी.
बॉबी. याची लागण कधीची आहे?
लागण 29/11/2020.
म्हणजे आज तारीख आहे 6 जानेवारी 2021.
हां.
तर जवळजवळ 36-37 दिवस झाले.
हां.
हा 37 दिवसाचा प्लॉट. ह्याला तुम्ही Green Planet टेक्नॉलॉजी वापरलेली आहे.
हो.
तर किती दिवस झालं तुम्ही ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरताय?
ग्रीन प्लॅनेटचं जवळजवळ 2-2.5 वर्ष झालं वापरते.
2.5 वर्ष झालं वापरताय.
हो.
तर त्या प्लॉटला तुम्ही सेटिंग दाखवा बघू.
तर एका वेलीला हे 1, 2, 3, 4,
4 इकडे काय आहे ते काय 5 इकडं आहे अजून.
4, 5.
तर काय काय प्रोडक्ट वापरले सुरुवातीपासून सांगा जरा.
याला सुरुवातीला बेडमध्ये एकरी 24 किलो भूमी पावर.
भूमी पॉवर.
हां.
रोड गार्ड किती दिले?
रोडगार्ड एकरी 2 किलो.
म्हणजे एक भरणी, 2 किलोची भरणी.
एक भरणी, 2 किलोची एक भरणी.
तर आणि वाढीसाठी वगैरे?
वाढीसाठी सुरुवातीला रोप लावताना ग्रो आणि STची आळवणी केली होती.
बरं बरं.
आणि परत रूटगार्ड एकरी 2 किलो प्रमाणे सोडले.
2 किलो. आणि प्रीमियम वगैरे?
प्रीमियम आणि गूळ 3 दिवस भिजू घातला होता, ती एकदा दिले.
हां हां. आणि ही न्यूट्रिशन वगैरे तुम्ही टोटल दिले आहेत ग्रीन प्लॅनेटचे. आणि सेटिंगसाठी काय वापरले?
हो, संपूर्ण. सेटिंगसाठी ब्लूम आणि पॉवर मिल्क आम्ही ड्रिपमधनं दिलं होतं आणि वरून सुद्धा 2.5-3 मिलीनं स्प्रे दिला.
ड्रिपमधनं दिले. स्प्रे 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 केलेला.
हां.
सध्या करपा वगैरे काय रोग वाटतोय का याच्यावर?
काय नाही,
काहीच दिसत नाही, सगळं फ्रेश प्लॉट दिसायला लागला.
हो.
सेटिंग पण भरपूर आहे.
होय.
तर 2-2.5 वर्षापूर्वी तुम्ही रासायनिक प्लॉट खरबूज पण करत होता, रासायनिकमध्ये करत होता, पण त्यावेळी तर आजच्यात काय फरक वाटतो तुम्हाला?
हां. हो. आता पानाचं ग्लेजिंग वगैरे चांगलं आहे.
ग्लेझिंग वगैरे चांगला आहे.
हो, फ्रेश झालेत पानं सगळे आता.
म्हणजे आता सेटिंग पिरियड, सेटिंग एकदा तुमचं पेरू एवढं झालं की करपा वगैरे दिसायला चालू होतो, पण ह्याच्यावर अजून कुठं दिसत नाही.
हो. हां.
अजून किती दिवसात निघेल प्लॉट आता ही?
आता अजून एक 35 दिवस लागतील.
35 दिवस. आता ह्याच्या पलीकडे एक प्लॉट आहे, त्याची व्हरायटी कोणती आहे?
हो. पलीकडचा प्लॉट आहे तो कोंदनचा आहे.
कोणत्यांचा आहे? तर याचा प्रोटेक्शन पेपर टाकलो तुम्ही, तर ते कधी ओपन केले?
होय. आता काल उघडला प्रोटेक्शन पेपर काल काढला.
काल उघडलं. त्याला पण वापरलं असेल तुम्ही.
होय, सेम हेच तिकडं वापर.
ह्याचे ट्रीटमेंट सेम तिकडेच दिलेले, तिकडे दिले.
हां, बरोबर.
हा कारल्या प्लॉट संपलेला आहे.
हां,
प्लॉट संपलेला आहे तरी पण हिरवागार दिसतोय.
होय.
किती महिने झाले या प्लॉटला?
प्लॉटला 3 महिने झाले आता.
3 महिने.
चालू झाल्यापासून 3 महिने झाले.
चालू झाल्यापासून 3 महिने.
हां,
आता हिरवा दिसतोय तरी संपलाय म्हणून सोडून दिलाय तुम्ही.
हो.
तर काय वाटतंय तुम्हाला या औषधाबद्दल?
ग्रीन प्लॅनेटचे औषध रिझल्ट एक नंबर आहेत.
म्हणजे खर्चात बचत होते का रासायनिकच्या तुलनेत?
रासायनिकपेक्षा खर्चात भरपूर बचत होते.
बचत होते.
हो.
स्प्रेमधून वगैरे स्प्रे कमी करावं लागते.
हां, स्प्रे कमी लागते, न्यूट्रिशन बाकीचं जे NPK जास्त लागणार होतं ती ह्या ग्रीन प्लॅनेटच्या प्रोडक्ट वापरल्यामुळं बऱ्याच प्रमाणात कमी प्रमाणात वापरतो.
हां, धन्यवाद सर, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.